SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ शहरात आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली. शहरातील प्रसिद्ध उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या कार्यालयाबाहेर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केलाय. दुचाकीवरून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी पनवेलकर यांच्या घराच्या दिशेने थेट दोन गोळ्या झाडल्या. पनवेलकर यांचे घर सीताई सदन हुतात्मा चौकाजवळ आहे. गोळीबार केल्यानंतर हल्लेखोरांनी तात्काळ घटनास्थळावरून पलायन केले. सुदैवाने या गोळीबारात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही संपूर्ण घटना कैद झाली असून पोलिसांनी लगेच तपास सुरू केलाय. ही माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस आणि क्राईम ब्रँचची टीम घटनास्थळी दाखल झाली असून हल्लेखोरांचा शोध घेत आहे. हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.